भगवान श्रीकृष्णाचा येडाच होतो. भगवंताने तिथून मला इकडं का पाठवलं आणि कसं पाठवलं ते मला नंतर कळालं. चोवीस घंटे फक्त गोमातेच्या सेवेमध्ये आणि भगवंताच्या भक्तीमध्येच राहत असतो.
ते करून मी आणि पियुष निघालो होतो आपल्याच्या मंदिरात तुम्ही सुरुवातीला बघितलं तिथे जाण्यासाठी. आणि मंदिराचा रूट वगैरे कसा राहील, तुम्ही कुठून जाऊ शकता, हे सगळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी राहायला स्टेडियमकडे, त्यामुळे मी गोंदूर मार्गे निघाली आणि तिकडून मोराणे जाऊ शकली. आणि जर तुम्ही धुळे शहरात राहत असणार म्हणजे नदी किनारी वगैरेचा एरिया, तर तुम्हाला साक्री रोड मार्गे मोराणे जाऊ शकता. तिकडून पण तुम्हाला हा एरिया सोयीस्कर आहे जाण्यासाठी. तर आता आम्ही निघालो होतो, तुम्ही बघू शकता गोंदूर मार्गे आम्ही निघालो होतो आणि जाताना छान छान दृश्य राहतील ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि टेन्शन नका घेऊ मंडळी, ज्या मंदिरात आम्ही जाणार आहोत ना त्याचं मी लोकेशनसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर राहील. तर बघू शकता हे मंदिर तुम्हाला दिसतं ना, या मंदिरात आपण जाणार आहोत. आणि आपली बघा पांझरा नदी. मोराणे गाव क्रॉस करून आम्ही आता फ्लायओव्हरच्या खालून निघत होतो पुढे जाण्यासाठी. पोहोचलो लोकेशनला. प्रॉब्लेम असा ना, मंदिर त्या साईडला आहे, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, मंदिर इथून दिसतंय, पण आता हायवे त्याच्यामुळे आपल्याला फिरून जावं लागणार आहे. तर आता आम्ही फिरून जाऊ, तुम्हाला पण आम्ही सांगू सविस्तर की कसं फिरून जायचं, म्हणजे जेणेकरून तुम्ही धुळ्यावरूनच येणार तर तुम्हाला कसा रस्ता वगैरे असेल राहील, कसा रस्ता राहील ते पण तुम्हाला आम्ही दाखवून देतो, जेणेकरून तुमची फजिती होणार नाही. कारण की हायवेला रस्ते वेगळे राहतात, तुम्हाला असं मध्ये कुठे घुसता नाही येणार. बघा समोरच मंदिर आहे दिसतंय, हे झाडं तुम्हाला दिसले ना, हे बघा हे झाडं दिसतात तुम्हाला, तिथून तुम्ही इकडे आले की तुम्हाला हे मंदिर दिसेलच. फिरून जाऊ पण मंदिरात जाऊच. <laughs> आम्ही चाललो होतो सरळ सरळ की आम्हाला कुठेतरी रस्ता दिसेल मध्ये आणि मग आम्ही टर्न घेऊ त्या साईडला. तर थोडंसं पुढे गेलं ते आपल्याला टर्न दिसतोय, तुम्ही तिथून टर्न घेऊ शकताय आणि मग तिथून गेल्यानंतर आपल्याला मंदिराकडे जाता येणार आहे. टर्न घेऊन आता आम्ही आलो इकडे. आता बघा
परत पोचणार का आता आम्ही?
आम्ही आता इथे पोहोचून गेलोय, पण आम्हाला रस्ताच माहिती नाहीये. आणि तो एक रस्ता दिसतो तिथं खूप सारा चिखल आहे, पण आता जर तोच रस्ता असेल तर ऑप्शन आहे, तिथूनच जावं लागेल. बघू आता. आता आम्ही चाललोय त्या रस्त्याने, चिखलवाल्या रस्त्याने, आणि मध्ये कोणाला कोणाला तरी विचारूनच घेऊ आम्ही. काय आणतो पिवड्या, जावं लागेल ना,
जायचंय.
जायचं तर इथपर्यंत आलो तर तिथपर्यंत पण जाऊ, चिखलात का जाणं होणार, तुमच्यासाठी जाऊ.
जाऊ.
आता आम्ही त्याच रस्त्याने चाललो होतो ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की हे मंदिर आहे राधास्वामी व्यास यांचं सत्संग जे आहे, त्याच्या अगोदर एक रस्ता होतो, तो खूप चिखल होता, पण आम्हाला दुसरा रस्ता माहिती नव्हता म्हणून आम्ही निघालो की आम्हाला दिसूनच जाईल मंदिर. आणि पुढे गेल्यावरती उजव्या साईडला टर्न गेला ते आम्हाला दिसलं की मंदिर इकडेच आहे. चिखल होता तिथे, पण आम्ही ठरवलं होतं की जायचं. तर बघू शकता तुम्ही रस्ता कसा होता, आम्ही गेलो होतो पण मंदिरात.
तर इतका आनंद होतो ना, काय सांगू तुम्हाला. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की या मंदिरात यायचं. पियुषला माहिती का रे पियुष, आपण किती वाट बघत होतो की आम्ही कधी पोहोचू कधी पोहोचू, आणि एकदाच आम्ही पोहोचलो आणि खूप आनंद होतोय, शब्दात सांगूच शकत नाही मी. आता मी तुम्हाला संपूर्ण मंदिर परिसर दाखवणार आहे, कसं आहे मंदिर, काय आहे. तुम्हाला प्रवास दाखवलाच आहे की मंदिरात कसं यायचं काय यायचं. आता आपण मंदिराचे थोडे शॉर्ट्स घेऊन तुम्हाला सगळी माहिती देऊ. मी एंट्री केली आहे आणि हे बघा इथं छान घंटा वगैरे आहे. इथून एंट्रीसाठी त्यांनी केलेलं आहे. मंदिराचं अजून काम बऱ्यापैकी व्हायचं चालूच आहे, टाईम लागेल ना, हळू होईल, पण मस्त झालेलं आहे. इथे आलं ते खूप प्रसन्न वाटतंय. आणि मेन म्हणजे आपल्या गौमाता बघून आहे, ते पण आपल्याला बघायला भेटणार आहे. इथे आपण आलो बघा, इथे मस्त गाय वासरूची छान प्रतिमा करण्यात आली आहे. ती कशी काय आपण ते पण बघून, सजावट बघा किती सुंदर करण्यात आलेली आहे, फुलं वगैरे लावले आहे छान, वरती कुंड आहे. गौमाता आणि वासरू आपण बघितलं, छान वाटतंय, खूप खूप प्रसन्न वाटतंय मला, तर खूप आनंद होतोय मनापासून, कारण की खूप महिन्यांपासून इच्छा होती माझी इथे येण्याची आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं पण की आपल्या धुळ्यात इतकं छान आणि इतकं सुंदर असं मंदिर आहे. तर आनंद खूप वेगळा आहे. जे श्रीकृष्णाची खूप भक्ती करतात त्यांना माहिती आहे की अशा ठिकाणी आले त्यांना किती आनंद होतो. तर आता आम्ही मुख्य मंदिरात जाणार आहोत आणि तिथे दर्शन वगैरे घेऊन तुम्हाला पण दाखवू मूर्ती वगैरे छान. त्याचा कळस आणि आपण आता मंदिरात जाणार आहोत.
जसं की मी तुम्हाला सांगितलं मंडळी, मंदिरात यायचं माझं कधीपासून स्वप्न होतं, तसंच हा टिळा माझ्या कपाळी लागावा म्हणून माझी खूप इच्छा होती. आणि मंदिरात आल्या तिथे तिथले जे गुरुजी होते त्यांनी टिळा लावला, तीर्थ दिलं आणि प्रसाद पण दिला. तर खूप जास्त आनंद होता, हा शब्दात वर्णन होऊ शकत नाही. आणि माझ्यासोबत पियुष आला होता, तर त्याला पण त्यांनी प्रसाद वगैरे दिला, टिळा लावला. हे आम्हाला परमभाग्य, आमचं काहीतरी पुण्य केलं असेल की आम्हाला हे संधी भेटली छान. तर तुम्ही जाऊ शकता, तुम्हालाही सगळं भेटणार आहे. आणि आपल्याला पुढे अजून खूप काय जाणून घ्यायचं आहे मंदिराबद्दल. ते गुरुजी होते किंवा मग नंतर मंदिराची ज्यांनी मुळात ज्यांच्या मनात ही कल्पना आली मंदिर स्थापना करायची किंवा काय, अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, एंडपर्यंत व्हिडिओ बघा, एंडला तुम्हाला काहीतरी गोष्टी कळणार आहेत.
ये सितंबर दो हज़ार पंद्रह में इस मंदिर का स्थापना हुआ और यहाँ पे सौ गायें भी रहती हैं, उनको पूरा भोजन दिया जाता है और जो भी गायें लाता है आवारा पशु, उनको यहाँ रख लिया जाता है और उनके लिए पूरी व्यवस्था है। मतलब एक गौ आश्रम चल रहा है। हम जो है चित्रकूट से हैं और आए हैं सेवा भाव में, और महीने दो महीने रहते हैं, फिर अपना चले जाते हैं। और यहाँ के जो मंदिर के प्रबंधक हैं वो भी बहुत धार्मिक हैं और उनका राधे कृष्ण से अत्यंत प्रेम है और श्रद्धा है और उनका वृंदावन आना जाना बना रहता है। और अन्य कार्यक्रम साल में भंडारे होते रहते हैं। अभी आने वाली जन्माष्टमी को विशाल भंडारे का आयोजन है तो यहाँ के चारों तरफ के पूरे क्षेत्र के लोग आके और भंडारे का लाभ उठाते हैं और श्री कृष्ण जन्माष्टमी का पर्व बड़ी धूमधाम से मनाया जाता है। राधे।
मंदिराबद्दलची जी माहिती आहे आपल्याला इथलं जे महाराज आहे, स्वामी महाराज आहे, त्यांनी सांगितलीच आहे. तर मला तर म्हणजे पिवड्याच सांगेल, मला किती आनंद होतोय. मी कंटिन्यू त्या मूर्तीकडेच बघते आणि व्हिडिओ पण काढते, लक्षच हटत नाही मूर्तीवरून. मस्त वाटतं आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे ना, प्रमुख म्हणजे काय निसर्गाच्या सानिध्यात आहे, गाई इथे आहे, त्याच्यामुळे आणि शांतता आहे, छान वाटतंय. कसं वाटतंय पियुष तुला? थांब इकडून.
एकदम मस्त.
एकदम मस्त वाटते, असं वाटते की घरीच जावं आणि इथंच थांबून राहावं.
<laughs> आमचं ठरलं त्यांनी जर इथे असेल ना की तुम्हाला इथे येऊन राहता येत असेल तर आम्ही तर राहून जाऊ, संन्यास घेऊन घेऊ डायरेक्ट.
हम्म.
सुख आहे इथे. बाहेरच्या जगात तर काय मोह मायाचं फक्त काय
तर सुख आहे एकदम.
हा टिया लावून गेला ना तेव्हापासून मन प्रसन्नच प्रसन्न आहे. <laughs> आम्ही खूप खुश आहे.
मस्त.
तुम्ही नक्की या एकदा, नक्की या. तुम्ही कृष्ण भक्ती आहात, करतात की नाही माहिती नाही, काही माहिती नाही, तुम्हाला नुसतं निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असेल म्हणून यायचं असेल तर या, आपण या. पण जे कृष्णप्रेमी त्यांच्यासाठी तर बापरे, ही एक खजिना खजिना हातात लागलेला आहे त्यांना, डायरेक्ट पूर्ण खजिना भेटलाय. दर्शन घेतलं आणि तुम्हाला माहितीच आहे माझा चेहराच सांगते मला किती आनंद होतोय. दर्शन वगैरे घेतलंय आणि आता गौमातांचा आपण म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल की इथं गौमाता बाकीच्या तर गेलेल्या आहे चरण्यासाठी सकाळीच, पण आता जिथे आहे ते आपण त्यांना तुम्हाला दाखवते. इथं खूप छान वाटतंय. पण आता आहे ना इकडे त्यांनी चारा वगैरे ठेवला, ते म्हणून तुम्ही जाऊन बघू शकता. तर आपण बघू की सोय कशी, म्हणजे गायांची त्यांनी सोय छानच केली, आपण बोलू नाही शकत, पण तुम्हाला दाखवायचं होतं मला म्हणून मी चालली. पियुष, अरे बापरे, इथे गायींना बांधण्यासाठी वाटतं बघा, पाऊस वगैरे पडला तर सगळी सोय करण्यात आली. आता कसं वाटतंय पियुष?
मस्त वाटतं एकदम.
त्यांनी फक्त इथं सांगायला पाहिजे तुम्हाला राहण्याची परवानगी, मी खरंच इथं राहायला येऊन जाईल. आणि इकडे बाकीच्या गाई गेलेल्या आहे, त्यांनी सांगितलं तसं आता बाकीचे आहे तिथे आपण बघू शकतोय. आम्ही इथे आलो आणि तुम्हाला माहिती आहे का आमच्यासोबत काय घडलं? जे मंदिराची स्थापना वगैरे केली त्यांनी, ते शेलार मामा म्हणू शकतो आपण त्यांना, कारण की मामांचेच मित्र आहे माझ्या, तर त्यांना मामाच म्हणेल. तर त्यांच्याकडून आपण आता थोडीशी माहिती जाणून घेऊ, मंदिरात त्यांनी का स्थापना केली, काय प्रेरणा होती, काय काय कार्यक्रम असतात इथे, नेमकं चालतं काय, ही सगळी माहिती आपल्याला भेटणार आहे. किती नशीब आहे ना आपलं, इकडे आलो, आपल्या मणिधानी असं काही नव्हतं पण ते भेटले आणि ते पण माहिती द्यायला तयार आहे.
हम्म.
तर आपल्याला खूप सारी माहिती ऐकायला भेटणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, कारण की असा कोणताच पॉईंट जिथे आपल्याला छान वाटणार नाही, तर व्हिडिओ संपूर्ण बघा हा.
जय गोमाता, जय श्रीकृष्ण. आज फार आनंद झाला की आमचे भाचे भाचेबाई आमच्या पवित्र पावन श्री राधाकृष्ण द्वारिकाधीश मंदिरात आल्यात आणि ते ज्या पद्धतीने गोमातेला कव्हर करत होते, मला तेव्हाच वाटलं होतं की निश्चित जवळचं कोणीतरी असेल. ह्या मंदिराचं सगळ्यात महत्त्वाचं काय की मी होतो मिल परिसरात राहायला आणि मी लहानपणापासूनच एकदम श्रीकृष्ण भक्त, म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा येडाच होतो. भगवंताने तिथून मला इकडं का पाठवलं आणि कसं पाठवलं ते मला नंतर कळालं. चार पाच वर्ष इथं आल्यानंतर कळालं. आता वीस एकवीस वर्ष झाले तिथे येऊन मला. भगवान श्रीकृष्णाची भक्तीमध्ये काय आणि कसं असतं त्या सगळ्या गोष्टी मला कळून चुकलेल्या आहेत. मी चोवीस घंटे फक्त गोमातेच्या सेवेमध्ये आणि भगवंताच्या भक्तीमध्येच राहत असतो. हा जो रस्ता जिथं तुम्ही गाडी उभी केली ना, त्या रस्त्याला तो रस्ता जुना सुरत हायवे आणि ह्या जुना सुरत हायवे म्हणजे भगवान श्रीकृष्ण सासरवाडला त्यांच्या कौंडण्यपूर जायचे अमरावतीला. अमरावतीपासून तीस किलोमीटर त्रिवेणी संगम आहे. तिथून मला वाटतं ब्रह्माजींचे पण धर्मपत्नी तिथूनच आहे, भगवान श्रीकृष्णांचं पण धर्मपत्नी तिथूनच आहे. असे पाच भगवान श्रीकृष्णांसारखे पॉवरफुल गॉड्स लेवलचे आत्मा त्यांचे पत्नी तिथून आहे. आणि नवनाथ जे नाथ संप्रदायाचा उगम बी तिथूनच आहे. आणि ह्या साईडला पश्चिमेला द्वारिका, भगवान श्रीकृष्णाचं कर्मस्थान. नंतर मला बारीक बारीक गोष्टी कळायला लागल्या की मला भगवंत धंद्या पाण्यापासून दूर नेऊन, नात्या गोत्यांपासून दूर नेऊन त्यांच्या कामासाठी यूज करतायत. आज पण कळत. म्हणून ही इथे गो अनाथ आश्रम आहे, द्वारकाधीश गौ अनाथ आश्रम आणि श्री पावन राधाकृष्ण द्वारिकाधीश मंदिर. ह्या मंदिराचं आणि ह्या अनाथ आश्रमचं सगळ्यात महत्त्वाचं विशेष म्हणजे इथं वर्गणी किंवा कोणत्याही प्रकारचं दान स्वीकारलं नाही जात. दुसरी गोष्ट, इथे ज्या गायी येतात त्या गायींना आपण मेहनती, होतकरू आणि इमानदार आणि जरूरतमंद शेतकऱ्यांना, सनातनींना त्या आपण वाटत असतो. कारण की द्वारकाधीश प्रतिष्ठानची संकल्पना आहे, घर तेथे गोशाळा आणि लेक वा वाचेल तर देश वाचेल. ह्या दोन संकल्पनेसाठी भगवान श्रीकृष्णांनी आम्हाला कामाला लावले. आणि इथं आल्यानंतर त्या गोष्टी मला कळायला लागल्या धीरे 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 धीरे. आणि तुम्ही संध्याकाळी जर आले ना, संध्याकाळच्या वेळेस तर फार म्हणजे अत्यंत सुंदर असं म्हणजे भरपूर गायी असतात. आता गायी इथं आसपासच चरायला आहेत. इथं ज्या गायी जा जाऊ नाही शकत त्या नवीन असतात, त्यांना चार पाच दिवस विरंगुळा म्हणून इथं ठेवतो आम्ही. मध्ये सगळ्यात महत्त्वाचं मला हे कळालं की भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एक रुपया तुम्ही टाका, एक हजार रुपये तुम्हाला भेटणार पुण्य. फक्त एक रुपयाचं काम करा, तुम्हाला एक हजार रुपये देणारा तो येडा भाग भगवान आहे. हे मला कळाले. मी दोन रुपयाचा संडास साफ करायचो मेन परिसरात, संभाप्पा कॉलनी, अग्रवाल नगर, स्नेहा नगर, संभाप्पा कॉलनी, तिथे गटारी किंवा संडास एक रुपया दीड रुपया तेव्हा काढायचो आम्ही, वेटरी करायचो. पण भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण जेव्हा तोंडात आलं, मग फेकनाप्पा वराडे आमचे गुरु, त्यांच्याबरोबर राहता राहता शिकलो.
ह्या भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला I S I mark भगवान मिळेल. म्हणजे निधिवन राधारमण मंदिर आहे वृंदावनला आणि जगन्नाथपुरी, इथं ह्या गोष्टी पाहायला मिळतात. नासा सुद्धा परेशान आहे की असं कसं आहे. मी आव्हान करतो सगळ्यांना की तुम्ही भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीचा विडा जर उचलला तर मग बाकी पुढचं जीवन सगळं भगवान श्रीकृष्ण पाहतो, ॲटोमॅटिक चालतं सगळं. इतका आनंद, इतकं शांती आणि इतकं सुख असतो. धनामध्ये सुख नाही किंवा कोणत्या संसारात सगळ्यात भारी सुख म्हणजे भगवान श्रीकृष्णाची भक्ती. आणि ते जो भगवान श्रीकृष्णाची भक्ती करतो त्याच्यासाठी भगवान श्रीकृष्ण चार पाच सहा वर्षाच्या आत त्याची चांगली टेस्ट करून त्यांना गोसेवा देतो. गेल्या एकवीस वर्षामध्ये आम्ही इथं किमान सात हजार चौऱ्याहत्तर गायी निःशुल्क दान केल्यात आणि आजही सात गायी आल्यात. येत राहतात, जात राहतात, ज्यांना जरूरत आहे ते घेऊन जातात. आणि ज्यांच्याकडे चारा नाही आहे, ज्यांच्याकडे गोसेवा करण्यासाठी कोणी उरलेलं नाही आहे, कारण आता हे पाहणं म्हणजे फेसबुक, व्हॉट्सअप आणि एकता कपूरचा जमाना आहे. हे बॉलिवूड, अनंत प्रकारचे सिरियल्स आपल्या टी व्हीवर चालत असतात. चोवीस घंटे माणसं फेसबुक, व्हॉट्सअपमध्ये रमीमध्ये अडकलेत, महिला आहे तर टी व्हीमध्ये मेकअपमध्ये अडकलेत. तर गायींची सेवा करण्यासाठी कोणी उरलं नाही. त्याच्यामुळं गायी काय जातात, बाजारात जातात. त्या बाजारात जात आहेत म्हणून त्या कापल्या जातात. जर त्यांना कोणीतरी असं निस्वार्थी सांभाळणारा भेटेल ना, सेवा करणारा, तर त्या कापल्या नाही जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. द्वारकाधीश प्रतिष्ठान ह्याच मुद्द्याला घेऊन एकवीस वर्षापासून घर तेथे गोशाळाची जी संकल्पना राबवतोय की ज्यांच्याकडं सेवा करण्यासाठी कोणी उरलेलं नाही त्यांनी आमच्याकडे गाई सोपवा, आम्ही तुमच्यासारख्याच इमानदार, मेहनती, विश्वासू, जरूरतमंद शेतकऱ्याला, सनातनीला त्या गायी देतो, जेणेकरून प्रत्येक घराघरी गोशाळा निर्माण होईल आणि प्रत्येक घरामध्ये गोसेवाच्या माध्यमातून गोहत्या थांबवण्याचं काम ॲटोमॅटिक चालत राहील. तसंच ह्या एरियामध्ये मी जेव्हा आलो त्यावेळेस भक्तीचा प्रचार प्रसार वाढवण्यासाठीच मी आलेलो होतो खास. धंदा किंवा पैसा कमवणं हा उद्देश आजही नाही आहे. आजही कोणी भक्त येतो ना, त्याला सांगतो तुम्ही पैशाने भगवंत खरेदी नका करू, आमच्याकडे चारा भरपूर आहे, मी पैसा भरपूर कमवतो, मला काही खर्च लागत नाही एवढा. त्यांना सांगतो तुम्ही गाई चारायला चारायचं शिका. आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला डॉक्टर, इंजिनियर, वकील बनवतात, कोणी नेता बनवतं, कोणी त्याला वकील बनवतं. सगळं त्याच्याबरोबरच एक साईड बिझनेस म्हणून, साईड कला म्हणून त्याला गोसेवा, गाई कसं चारतात हे दर रविवारी सहपरिवार तुम्ही द्वारकाधीश प्रतिष्ठान स्थापित ह्या पवित्र तीर्थक्षेत्राला भेट देऊ शकता. मी एक संकल्पना चालू केली की सुदामा आणि भगवान श्रीकृष्ण जे शिदोरी घेऊन जायचे घरून, न्याहारी म्हणतो आपण त्याला, बांधून, तसं असं रुमालमध्ये बांधून देतो आणि त्याच्यात ठेसा, कळण्याची भाकर, पिठलं किंवा थोडी भाजी असं देतो आणि त्यांना सांगतो तुम्ही आमच्या चारणाऱ्या गोपालाबरोबर जा. तो गायींना कशा भाषेमध्ये त्यांना शिकवतोय आणि ते कसं तुमच्या अंगावरचे होतील हे पहा. आपली आई आपल्या किती अंगावरची आहे आणि आपण तिच्या किती अंगावरची आहे महत्त्वाचं नाही. आपली बहीण आपल्या किती अंगावरची आहे आणि आपण किती तिच्या तिच्या लळा करतो, प्रेम करतो ते महत्त्वाचं नाही. कारण की जगामध्ये माणूस हा नाईन्टी नाईन पर्सेंट हा मतलबासाठीच काम करत असतो, परंतु उरलेले त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जे जीव आहेत ते ना शिवी देत, ना द्वेष करत, ना अहंकार करत, ना त्यांची काही जात आहे, ना त्यांचे काही धर्म आहे, ना त्यांचा काही ध्वज आहे, ना त्यांचं काही मंदिर आहे. तरीसुद्धा आपल्यापेक्षा पहिले मोक्ष त्यांना भेटतो. का? त्यांच्याकडे ह्या गोष्टी नाहीच आहे, अहंकार वगैरे. म्हणून मी प्रतिष्ठानतर्फेच त्यांना सांगतो की या, येत राहतात लोक, गाई चारायला जातात, शिकतात आणि भरपूर जणांनी गाई पण घेतल्यात आणि गाईच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय पण चालू केला. नवीन गाई आल्याच त्यांना दोन चार दिवस लागले लागतील आणि ते सेट होतील, त्यांना तरी लळा लागायला. संध्याकाळी भरपूर भरपूर गाई असतात, भक्तगण असतात. थोडं दूर येतं ना मंदिर, म्हणजे एकांत, एकदम शांत एकांत.
मग मंडळी कसं वाटलंय आजचं मंदिर? छान आहे ना? आणि तुम्हाला पण यायचं आहे तर टेन्शन नका घेऊ, मी मंदिराचं लोकेशन आहे ना त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. आणि खूप छान वाटतं. तुम्हाला यायचं असेल तर पाच वाजेनंतर आला तर तुम्हाला गौमातांचं दर्शन पण करता येईल. आणि आम्हाला आमच्या मामासाहेबांकडून खूप छान असं गिफ्ट पण भेटलं, ते पण तुम्ही बघू शकताय. तर मंडळी आपलं खरंच खूप नशीब असेल की आपल्याला एवढी छान व्यक्ती भेटली, त्यांच्याकडून मंदिराबद्दल त्यांची काय सेवा चालते एवढी सगळी माहिती आपल्याला ऐकायला भेटली. खरंच खूप नशीब आहे आणि आपल्याला हे छान गिफ्ट पण भेटलेलं आहे. आणि गौमातांचे ते बोलले की आता तर नाही, संध्याकाळी जर संध्याकाळी शक्य झालं तर आपण येऊ, नाही तर ते व्हिडिओ वगैरे मी टाकणार आहे, ते आपल्याला देणार आहे. पण एकदा नक्की या मंडळी, खूप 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 छान वाटेल, मन प्रसन्न होऊन जातं आणि मनाला खूप शांती भेटते. सोबतच मी आज सांगणार नाही तुम्हाला की माझ्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक कमेंट करा.
मी काहीच सांगणार नाही, कारण की आजचा व्हिडिओ हे सांगण्यासारखा नाहीच आहे. आजचा व्हिडिओ फक्त मनाला आनंद देणार आहे. मंडळी, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा याच्यासाठी सांगायचं राहतं. मी शेवटी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की मंदिरात पोहोचायचा ना दुसरा रस्ता कोणता, छान रस्ता आम्हाला सापडणार नाही, पण त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. ते शेवटपर्यंत बघा आणि शेवटी तुम्हाला एक छान रस्ता दाखवते मी की मंदिरात येण्यासाठी. पण धुळे मार्गे तुम्हाला टर्न मारून तिकडून आल्यावर इथं ना हॉटेल सनराईजचा बोर्ड दिसतो तुम्हाला. मंदिराच्या त्या साईडने आम्ही गेलो होतो सुरुवातीला, तर सनराईजच्या इकडून हा रोड आहे. हा इथं तुम्हाला पाणी लागेल आणि पुढे रोड खूप छान आहे, त्या रोडाने तुम्ही जाऊ शकता.